हाय फ्रेंड्स, आता आवरली पूजा. बघू भगुन्यावानी तोंडाची पोरगी काय करते घरात. तर ए भगुन्यावानी तोंडाचे पोरी, काय चालू हाय? पारा पागडा दरुजा उघडा.
नीट नीट व्हिडिओ नादात पीठ सांडून व्हिडिओ
पीठ सांडण नाही, पारा पगडा दरुजा उघडा.
पावडरच लावीन बघा तोंड.
हाय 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 हाय, पावडर लगाऊ तेरे को मैं, पावडर लगाऊ तेरे को मैं. हाय फ्रेंड्स, हे मेकअप चालू आहे आमचा. अं, तर गाईस, तुम्ही बघू शकता, तुम्ही लाईक बी करू शकता, फॉलो बी करू शकता. आणि हे बघा, आमचा मेकअप चालू आहे आणि भगुन्यावानी तोंडाच्या मित्रांनो.
तुमच्या निघा इथून.
आणि गाईस, काय केलंय भाजीला? काय केलंय भाजीला? काय केलंय सांग नाही तर बघा बुकना पिठांसर तोंड भरीन मी.
मी नाही सांगत. निघा इथून.
का म्हणून निघो?
हा, दादागिरी दाखवतात.
हा, भगुन्यावानी तोंडाचे काळ तोंडे, तव्यावानी तर काळ थोबाड आहे तू.
हा.
ए, अब मैं क्या करू, कैसा करू, क्यों करू?
मी क्या मर
बोल लवकर, काय केलंस?
जा बरं का नीट सांगायचंय तुम्हाला मोबाईलच फोडून टाकीन बघा.
एवढी हिंमत आहे का तुझ्यात?
ए,
ए टँग गँग बघू ना, बघू ना, भाजी काय केलीस?
शेवग्याच्या शेंगा.
आणि हे काय ताच करायला लागलीस हे डबा घेऊन?
कणिक मळायला.
हा.
कणिक मळायला.
ए!